मामांना गादी घेतल्या आणि या पिशवीत काय ते नंतर पुढं व्हिडिओतच बघा. बघल तो अजूनच जुतायचा की बसते सोडा निवांत. मग
बरं.
हे पहिला बिस्किट पुढे ठेवा.
हं. जावा फोन करा.
हे शर्ट आहेत दोन नवीन.
मग तुम्हाला आणलं, मला आणलं. काय सांगू?
रुमाल काढा की.
तू पण तुला आणलं म्हणून मला आणलं.
हा असं देव घ्या. हे दोन शर्ट घ्या पहिला सांगतो थांबा. लाईटी बिडी गेली का नाही हे लावायचं.
हं.
इथं बटन आहे बघायचं, याचं बटन आहे इथं.
हां. हे आहे काय? हां, बरं.
हा ही अशी लाईट आहे.
हं. लाईट गेल्यावर लावायची.
हम्म आणि ह्याच्यावरती चार्जिंग पण आहे.
हां.
काय कट करायला काय आहे काय तुम्हाला चावतील, तुम्ही पण साईडला
हां. काय ते? काय कात्री देऊ?
झालं थोडं. हे ढास मारायचं रॅकेट आहे.
बस मला.
हे असं ऑन करायचं आणि हे असं असं हे करायचं आणि हे असं करायचं, हे असं करायचं बघा.
हं, आहे की मला. आहे की.
हे बघा, हे असं करायचं आणि चार्जिंगला लावायचं.
हं, हं. चालतंय.
आणि आणि यात आता गिफ्ट आहे एक. हे उघडा.
हे दोन फेरच.
अहो काय मला काय नको, एक द्या एक द्या एक.
हो नको. मग मग मला बी नको मग.
आई ग, एक द्या एक.
जावा लवा पाय वर घे.
पाय वर घेतला थोडा.
पाय चावायला लागलं तर.
एक द्या त्यातलं, एक द्या मला.
नो, एक नाही दोन्ही आमच्या वेळ आणलो. आता तिथे गेल्यावर त्यांची नको बाबा, आपला आपला टाईम बरं आहे.
मला एक द्या की फक्त.
हे कपडे शिवायला,
काय अहो नको, पैसे नको नको अहो नको, ग बसा.
हो कपडे शिवायला गप बस.
नाही नाही नको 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 नको.
पा दिलं तरी सगळं द्यायला पाहिजे असं का? माझं सोनं आहे.
आणि हे द्या, हे उघडा की.
हं.
ते घेतो मी, ते घेतो मी नंतर.
हो, उघडतो उघडतो नंतर उघडतो. तुला अगोदर देतो तुला.
बघा तरी आता काय.
पप्पा हे तुझ्यासाठी चांगलं आणलं, शिवून घे.
हम्म हा शर्ट शर्ट भारी भारी होईल तुला.
माझं सोनं आहे. चांगले कपडेच घालायचे.
हा घालतो थोडा.
ठेव.
नमस्कार करतो.
थांब.
मुंग्या भरपूर झाल्यात, पावडर आणायला पाहिजे कसली.
काय आणलं पा काय बरं का?
यप्पा माझा मला पा- मला पाहिजेच मिळालं
आता आता दुसऱ्याच्या आता दुसऱ्याच्या फोनवरनं फोन करायचा नाही हो मला.
नाही.
आता आपल्या फोनवरनं फोन करायचा.
बरं हां.
हे धरा, हे चालू आहे बघा ह्यो.
शुभम म्हटला शुभम आणून देतोय असं काय रात्री बोललेला. ठीक आहे पण हां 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 चार्जिंग करायची.
हे चार्जर आहे यात. चार्जर यात आहे, यातच राहू दे. हा, चार्जिंग करायचं. मोबाईल ठेवा खिशात आता, घालवू नका.
हं. हे हं.
जाय याला एक लॉक आणला असतं बरं झालं. शर्ट घाला की बघा बसते काय.
यप्पा हे दोन्हीच शिवके यप्पा हे चार शर्ट शिवके बा.
शर्ट शर्ट घाला. हा काय
यप्पा त्यांना माझा चार शर्ट शिवके तुला आणलं म्हणून मला आणलं शिवलेलंच आहे.
होय.
हं. अरे माझ्या नशिबा, अरे मुलाचं बाबा एवढं मला हं, एवढं मला जपतोय.
जाऊ दे जाऊ दे, पडू दे ते खाली, मुंग्या आहेत तिथे खाली. शर्ट कसं आहे, भारी दिसणार तुम्हाला शर्ट.
हं, काय चांगलं
हे हे घाला की शर्ट.
त्या पत्त्याला आवडलं ना मी आणलं ना.
आवडलं मला ते गुलाबी आवड, मी गुलाबी शिवणार तो.
<laughs> हो जीव की म्हणून म्हटलं माझं लो पोरगं घेतलं तर बरं, नाही तर मी परत देणार म्हणताना चालते चालते मामा म्हटलं.
तू एकच घेऊन जातो मी गुलाबी फक्त.
हा पाडलं बरं झालं मला बरं पडलं.
होय बसतोय ना बा.
म्हणजे काम करताना पा घाण होत नाही.
हम्म, जरा मोठा झाला होय ने.
हं, हाय बाबा बरोबर आहे, हाय बरोबर आहे, हाय चांगलं आहे. हे पा एवढं मला तू करतो, तुझ्यावर माझी जीव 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 बसले पा सांग.
शंभर टक्के आपण जाऊया की पुण्याला जाऊया की पुण्याला जाऊया आपण.
<laughs> हा धावायला फोन कर. काय म्हटलं माहिती आहे, आमचं शुभम एवढं गाड्या एवढं आहे.
हं,
मी म्हटलं चार गाड्या आहे म्हटलं भाड्याने देतोय.
हं, हं.
अरे बापरे म्हटलं गाडी घेऊन येणार. अरे देवा म्हटलं डोक्याला हात लावला. <laughs> लॉक कुठलं सांग बघू, कळतंय मला.
जातो हे बघा, हे हे आणि हे लगेच लगेच हे दाबायचं आणि लगेच हे दाबायचं, मग निघते लॉक.
हे हा हे लॉक ना, हां हे हां हे दाबून मग हे दाबाय.
ते नाही थांबा दाखवतो. हे दाबायचं आणि मग हे दाबायचं. हे बघा, हे दोन्ही एकदम. ते नव नाही, हे मग हे. हे बघा.
हां हां कळतंय पा कळतंय.
हं.
तो नुसता जीव लावलेला आहे म्हणतोय आमचं शुभम एवढं चांगलं आहे, मला बघतोय म्हणजे भारी काम आहे म्हटलं. ते प कपडे सगळे घालतो तुला मी घालतो.
ते हे द्या फक्त मला.
शिव शिव के पा हे दिवाळीत घालायला पाहिजे बघ.
हे हे दे. हे हे दे, हे एकच घेतो, हे एकच, हे एकच घेतो.
हे ना क- कवा बी शिव कर. हे पण चांगलं आहे पा.
हं.
हे बघ की तुझ्या मनासारखं.
हं.
हे मी दिवाळीला शिवतो.
काम तिथलं.
हे दिवा घामले आला हो.
हा, चांगलं.
हे हे शिवतो.
हां हां.
पॅन्ट नको मला, पॅन्ट नको.
हो, हे पा नको, ऐकून घे, ऐकून तर घे.
अहो असू दे, तेव्हा पॅन्ट टॉवेल नारा इथं.
हे पा, ऐकून तर घे की.
बोला घ्या.
हे बघ, तुझी मनासारखं आणलं पा, काळं तुला शिवण्यासारखं आणलं, चांगलं आहे पा, असं का म्हणते?
हा, भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
हे पा, त्यावेळेला काय घेतलं सांगू, तिथं तुला आंघोळ यायला पाहिजे म्हणून.
हे हे बघा, हे दोन घेतो, हे दोन घेतो, हे राहू दे, हे दोन ठेवतो.
घाल घालते ते. हे दोन ठेवणार ना?
हा हे दोन घेतो, हे दोन शिवतो.
चालतंय चालतं. ते पण नारळ नाही भावा, हां, तुझ्या भावाला दे.
नारळ राहू दे, नारळ पेरू राहू दे. येऊ मी जातो, परत येतो.
हां, थांबा की मी करतो. नाही नाही, दूध देतो, दुसरं काय नाही, दूध घेतो दोघांची.
नको नको काय नको. हा दूध द्या, दूध दूध द्या. नाही नाही सेम सेम आपला बघा की.
बाबा मला ते जाताना पोरासून सगळं जाताना सगळं पोरासून माझं सोनं हे, माझे लाखाचं सोनं आहे.
काय काय बिस्किट बिस्किट काय नको मला, खरोखर नको. दूध दूध द्या, हे बिस्किट नको मला, बिस्किट ठेवा.
दूध देतो की हां, देतो दूध
मग ते नव सामान काय काय सपले? होय जेवणाचं सामान मी आणलेलं काय काय सपले?
ते अंदाज आहे, जेवण करतो की.
हा नाही नाही अं, सामान सपले काय काय? सगळं आहे ना हो सामान?
थोडं आहे.
मग काय काय सपले सांगा की मला.
का काल गहू दोन किलो, कार्ड कार्ड आहे, एकट्याचे कार्ड आहे, आणि गहू दोन किलो, दोन तांदूळ दोन किलो मिळालं, फुकट, पैसे घेत नाही.
हा हा हम्म, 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 हम्म. आणि त्या डाळी बिळी तेन सगळं आहे, डाळी तेल मीठ
ते दिवाळीला देणार, आता नाही देत.
मी देतो की, कोणाकडे मागाच नाही.
बरं बरं बरं.
घेणार मामा, घेणार नाही ते, दिले तरी घेणार नाहीत.
दिलं.
कशात तरी ठेवतो मी. ठेवतो रे. ते उद्या फोन बिन केला का नाही, फोन केल्यावरती सांग. काय गरम बिरम करू नका, तसंच द्या.
नाही, गरम गरम आहे.
हा हा तसंच द्या. तिथं गाडी आहे आपली, गा गाडी रोडवर लावल्या म्हणून म्हणलो.
हां, हो, अजून गाडी कोण येत नाही, लॉक केलं ना?
नाही नाही रोडवर आहे, रोडवर.
नाही, लॉक केलं ना?
केले केले. चप्पल कुठं आहे तुमचं? ते चप्पल घालताय सा चप्पल ते किती नंबर आहे?
हां, काय? हां, माझंच की. नको, आणलेलं आहे ते, बस होतं आहे.
नंबर किती आहे?
एक वर्ष झालं आता आणून आणून. ते पण जरा आधार कार्ड जरा बघ, म्हणजे वर्ष झाल्यानंतर नवीन करायला पाहिजे.
काय झालं?
त्या एवढे नाही कपडे शिवायला <laughs> माझ्या चालणार नाही की.
हो नको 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 आज नको. तुम तुम्हा तुम्ही तुम्हासनीच घ्या ते माझ्याकडनं गिफ्ट.
काय आहे पा, <laughs> ते बघ, काल मी पाचशे रुपयाचे ते दोन चार आणि पॅन्ट का आणलो, माझं बाळ शिवून दिवाळी दिवशी घालून मला
माझ्याकडे आहेत की, माझं शिवतो मी. तुम्ही दिला की कापड का आता पैसे कशाला द्यायचं, मी शिवतो की.
शिवणार नाही तुम्ही मला मला का
तुम्ही पुढ पुढच्या वेतान तो शर्ट घालून येतो.
मला मला का पण मला टी शर्ट आणायची म्हणत होतं, भारी होती.
टी शर्ट
होय, लाव घेतो काय नाही कुणाला माहिती म्हणणार. बस पंखा आहे का नाही? पा हे पा बांध्यावर हे पा बांध्यावर हे पा पंखा घेणार.
पंखा घेऊन येतो पुढच्या वेळेला. पंखा घेऊन येऊ पंखा. टेबल टेबल फॅन एवढा बारका फॅन घेऊन येतो पुढच्या वेळेला येताना.
हं, होय होय आणि पंखा घेणार आणि लावायची पोरासनी.
आणि काय लागते? मी आज मला वेळ नाही, मी कामावर असतोय, आता वेळच नाही मला.
हं, बरं बरं.
आज मी सुट्टी काढली तुमच्याकडे यायचं म्हणून, आज सुट्टी काढली.
हां बरं.
आता उद्यापासून परत कामावर.
हं, हं. हे पहा सुट्ट्या.
तुमचा फोन येतोय की नाही मला? तुमचा फोन येतोय तो मी बाहेर असतोय.
हं, ऐक हं, ऐकून घे पा.
हं.
मला तू घरात असेल तर मी फोन करतो.
नाही फोन करा की, फोनचा काय प्रॉब्लेम नाही, कामावर चालते फोन मला.
आणि ऐकून घे काय, मला बघूसारखं झालं आहे मग मी फोन करतो.
हम्म. हम्म. ये- ये- मी येतो तेव्हा.
तर नाही
तुमच्यापेक्षा का काम महत्वाचं नाही हो.
पा.
हम्म.
आणि तू मटण खायचं दिवाळीला, मी साधा जेवतो आणि येणार ना जेवायला? हां चालते, येणार ना पा?
असं तर येणार हो,
येणार ना?
येणार की शंभर टक्के येणार.
हो जावाय हे झालं मग.
हा. ते नको कशाला, बस एवढे दोन.
अहो हे ठेव की,
अहो हे दोन शिवतो, हे ठेवा तुम्हाला.
हे नंतर ठेव की, मला नको.
हे बघा असं लागते.
ठेव ठेव ठेव.
डिस्को डान्स
पण खवा देवाची ठरवणार ते सांग, फो फोनवरनं बोल.
देव काय
मग मी साधा जेवतो, तुम्ही मटण खा.
चालत
मग तुला बी आणायचे तर आण.
आण.
हां, मी घेतो पैसे. पेन्शन आणल्यावर तिघेजण जाऊ देव.
चालते, येऊ मी.
ठीक आहे.
ते काय नारळ आहे.
हो नारळ आहे असं का? काय नाही बाबा, असं कर हे शिवून मला देव दिवाळीला कपडे घालायला दिसलं पाहिजे माझं बाबा, माझं सोनं आहे.
दिसणार दिसणार. येऊ काय?
नाही
चला येतो.
सिंगल आणले तर चांगलं होईल.
व गादी ते आता का सिंगलच आहे ती, सिंगलच आहे गादी, सिंगलच आहे.
हे देऊन सिंगल आणलं तर चालत नाही. हां सिंगल चालतं.
हा.